नशेच्या आहारी गेलेल्या मुलाची विकृती, वडिलांनी स्वतःच्याच लेकराची केलेली हत्या आणि मुलाची हत्या केल्यानंतर स्वतःचं जीवन संपवणारे वडील. एखाद्या सिनेमाची कथा देखील फिकी पडेल अशी घटना घडली आहे जळगावमध्ये. पहिले Reelstar असणाऱ्या विकीची त्याच्या स्वतःच्या वडिलांनी हत्या केली आणि मग मुलाला मारून अस्वस्थ होऊन स्वतः आत्महत्या करत जीवन संपवलं. पण या सगळ्यात विकीचे काका संशयाच्या चक्रात अडकले असून त्यांनीच विकीची हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातो. म्हणूनच बाप लेकराच्या भांडणात काकाची एंट्री कशी झाली? महाराष्ट्राला हादरवून सोडणारं हे हत्या आणि आत्महत्या प्रकरण काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील एका कुटुंबात घडलेल्या घटनेनं गावकऱ्यांसह महाराष्ट्राला हादरवून सोडले. माजी सैनिक विठ्ठल पाटील यांची पत्नी, मुलगा, सून आणि ते स्वतः असं चौकोनी कुटुंब होतं. सर्वजण गेल्या अनेक वर्षापासून एकत्र राहत होते. मात्र अलीकडच्या काही काळात विठ्ठल पाटील यांचा मुलगा त्याच्या पत्नीसोबत वेगळा राहत होता. विठ्ठल पाटील यांचा मुलगा viky patil हा सोशल मीडियावर Reelstar म्हणून प्रसिद्ध होत होता. दिवसागणिक विकीची प्रसिद्धी आणि यश वाढलं आणि त्यासोबतच त्याच्या आयुष्यात दारूचं व्यसनही वाढत गेलं. दारूच्या अधीन झालेला विकी सातत्याने त्याच्या कुटुंबाला त्रास देत होता, विशेषतः आपल्या वडिलांना. जो वारंवार त्याच्या वडिलांना शिवीगाळ करायचा, पण इथेच न थांबता त्याही पुढे जाऊन त्यांना मारहाण करायचा. त्याच्या या वागण्यानं त्याचे आई वडील पूर्णतः हैराण झाले होते आणि यातूनच विकीला जन्म देणारे आई वडील त्याचे वैरी झाले. 25 फेब्रुवारीला देखील विकीने मोठ्या प्रमाणात मद्यपान करून वडिलांशी भांडण केलं. विकीच्या या वाढत्या त्रासाला कंटाळलेल्या वडिलांचा संयम सुटला आणि नको तेच झालं. विकीचे वडील विठ्ठल पाटील यांनी पहिलं विकीचा गळा दाबून त्याला मारलं. त्यानंतर गावालगत असलेल्या धरणाजवळ त्याचा मृतदेह पुरला. पण गोष्ट इथेच संपत नाही. विठ्ठल पाटील यांनी विकीचा खून केला खरा, मात्र आपल्याच मुलाची हत्या केली ही भावना त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. विकीला मारल्यानंतर ते पूर्णतः अस्वस्थ झाले होते. याच अस्वस्थतेतून विठ्ठल पाटील यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्येनंतर सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये त्यांनीच मुलाच्या अत्याचारांना कंटाळून त्यांनी त्याची हत्या केल्याचं लिहिलं होतं. तसंच त्याचा मृतदेह कुठे आहे याची माहिती त्यात होती. विकीची गळा दाबून हत्या करण्यामध्ये त्याचे वडील विठ्ठल पाटील आणि त्यांचे बंधू आणि जेसीबी चालक यांचा समावेश असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी या सगळ्याच्या विरोधात एरंडोल पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक केली. viky patil हा आई वडिलांपासून वेगळा राहत होता. त्याला एक लहान बाळ होतं. दारू पिऊन वडिलांना छळ तसंच मारहाण करायचा.
त्यामुळे विठ्ठल पाटील यांनी मुलाच्या त्रासाला कंटाळून मुलालाच संपवून त्याला धरण परिसरात पुरलं. विकीला आधी दोरीच्या साहाय्यानं फाशी देण्यात आली आणि त्यानंतर त्याचा मृतदेह पुरण्यात आला अशी माहिती पोलिसांनी दिली. घडलेली सर्व घटना उघडकीस आल्यानंतर विकीची आई संगीता पाटील यांनी आपल्या पतीच्या कृत्याचं समर्थन केलंय. मुलाच्या त्रासाला कंटाळून त्यांनीच विकीला संपवलं असल्याचं त्यांनी सांगितलंय. परंतु विकीची पत्नी पायल हिने मात्र वेगळीच भूमिका घेत या सगळ्यावर संशय व्यक्त केलाय. माझ्या सासऱ्यांना स्वतःच्या शर्टाची बटणं देखील लावता येत नव्हती, त्यामुळे त्यांनी खून केला हे मला मान्य नाही असं ती म्हणाली असून विकीच्या हत्येमागे तिच्या चुलत सासऱ्यांचा हात असून खऱ्या गुन्हेगारांना शिक्षा मिळायला हवी आणि माझ्या पतीला न्याय मिळायला हवा असं पायल म्हणाली. या घटनेने जळगाव जिल्ह्यात खळबळ उडवली. या संपूर्ण प्रकरणाने समाजाला विचार करायला भाग पाडले.